विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये, नोकरीच्या संधीमध्ये अडचणी येऊ नयेत, यासाठी त्यांच्या भविष्याचा विचार करून सर्व विद्यापीठांनी वेळेत अभ्यासक्रम पूर्ण करून परीक्षांचे निकाल वेळेत जाहीर करावे, असे निर्देश राज्यपाल रमेश बैस यांनी दिले. राजभवन इथं राज्यपाल बैस यांच्या अध्यक्षतेखाली कुलगुरू संयुक्त मंडळाची बैठक झाली. यावेळी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil, कौशल्य, उद्योजकता व नाविन्यता विभाग मंत्री मंगलप्रभात लोढा, मुख्य सचिव डॉ.नितीन करीर, उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, राज्यपाल यांचे सचिव श्वेता सिंघल, विशेष सचिव सक्सेना, उच्च शिक्षण विभागाचे उपसचिव अजित बाविस्कर, तंत्र शिक्षण संचालक डॉ विनोद मोहितकर, उच्च शिक्षण संचालक डॉ शैलेंद्र देवळाणकर, अवर सचिव विकास कुलकर्णी यांच्यासह सर्व विद्यापीठाचे कुलगुरू, संबंधित अधिकारी उपस्थित होते. राज्यपाल बैस म्हणाले की महाविद्यालयांनी एकत्रित येऊन क्लस्टर युनिव्हर्सिटी बनवण्याचा प्रयत्न करावा. तसंच विद्यापीठांनी ऑलिम्पिक विजेते खेळाडू तयार होण्यासाठी प्रयत्न करावेत. नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी शासन अग्रेसर आहे. प्रत्येक कुलगुरूंनी विद्यापीठांमध्ये नवीन शैक्षणिक धोरण अंमलबजावणी आणि केलेल्या कार्यवाहीबाबत सविस्तर अहवाल पाठवावा. कुशल मनुष्यबळ उपलब्ध करून देणे आणि व्यवसायाभिमुख शिक्षणावर अधिक भर देऊन रोजगार निर्मितीकडे लक्ष द्यावं. उच्च शिक्षणामध्ये महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. NIRF रँकिंगमध्ये सुद्धा महाराष्ट्रातील विविध महाविद्यालय, विद्यापीठाचा समावेश वाढवण्यासाठी प्रयत्न करावे, अशी अपेक्षाही यावेळी राज्यपाल बैस यांनी व्यक्त केली. यावर्षी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा 350वा वर्धापन दिन साजरा करत आहोत. या निमित्तानं पारंपरिक खेळांना प्रोत्साहन द्यावे. महाविद्यालय हे समाज परिवर्तनाचं माध्यम आहे. प्रत्येक कुलगुरूंनी ग्रामीण भागातील 10 गावं दत्तक घेऊन त्यांचा सामाजिक विकास कसा होईल याकडे विशेष लक्ष द्यावं. महाविद्यालय परिसर हा नशामुक्त ठेवण्याचं आवाहनही बैस यांनी यावेळी केलं. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री पाटील म्हणाले की जर्मनीला विविध क्षेत्रात 4 लाख कुशल प्रशिक्षित मनुष्यबळाची आवश्यकता आहे. याबाबत महाराष्ट्र शासन आणि जर्मन यांच्यात सामंजस्य करार होणार असून जर्मन कंपन्यांकडून मुलाखती घेऊन त्यांची निवड केली जाणार आहे. या विद्यार्थ्यांना जर्मन इथं जाण्याची व्यवस्था शासनाकडून केली जाणार आहे. तिथं किमान 3 महिन्याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यामध्ये काही विद्यार्थ्यांना अडचणी आल्या किंवा संबंधित कंपनीकडून निवड न झाल्यास त्यांना किमान 3 महिन्यांचा भत्ता देणं अनिवार्य असणार आहे. तसंच CET परीक्षेचं वेळापत्रक नियोजित केल्यानं यावर्षी एकाही प्रवेश परीक्षेच्या वेळेत बदल करावा लागणार नाही. त्याच धर्तीवर विद्यानिकेतन विद्यापीठानं परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करून निकाल वेळेत जाहीर करावा. 8 लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागास वर्ग तसंच आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील मुलींच्या सर्व अभ्यासाच्या क्रमाची 100% शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती शासनामार्फत करण्यात येणार आहे. येणाऱ्या शैक्षणिक वर्षात अधिकाधिक मुलींचे प्रवेश होतील यासाठी विशेष अभियान राबवावं, अशा सूचनाही पाटील यांनी दिल्या. मुख्य सचिव डॉक्टर करीर यांनी सांगितलं की राज्यातील सर्व खासगी आणि शैक्षणिक विद्यापीठात विविध प्रशिक्षण आहेत. विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी विविध भाषा आणि कौशल्य आत्मसात करणं आवश्यक आहे. यासाठीच्या विद्यापीठांनी प्रयत्न करावे. खाजगी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनाही कोणत्याही शासकीय, निमशासकीय कार्यालयात इंटर्नशिप करण्याची मुभा द्यावी. राज्य शासनानं विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा निधी पहिल्या टप्प्यात वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे, तो वेळेत देण्यात यावा. विद्यापीठांना प्राप्त होणाऱ्या संलग्न शुल्कावरील जीएसटी माफ करण्यासाठी पुढच्या जीएसटी परिषदेच्या बैठकीत मुद्दा मांडण्यात येईल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात विद्यार्थ्यांच्या क्षमता बांधणीसाठी योग्य धोरण राबवावे. शिवाय विद्यापीठाच्या प्रत्येक शिक्षकांनी आठवड्यातून अर्धा तास तरी NEP बाबत ऑनलाईन माहिती घेण्यास प्राधान्य देण्याचं आवाहन मुख्य सचिव डॉ. करीर यांनी केलं.